तुझं माझ्यावर किती प्रेम आहे याचं उत्तर हवंय? डोळ्यात बघ माझ्या. लग्नाचा वाढदिवस आणि नवरा शंतनू मोघेसाठी प्रिया मराठेची ही खास पोस्ट. प्रिया आणि शंतनूची love स्टोरी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. अभिनेत्री शर्वरी लोहकरे या मैत्रिणीमुळे या दोघांची ओळख झाली. शंतनू मोघे आई या मालिकेत काम करत होता. शर्वरी देखील या मालिकेत काम करत होती. त्यावेळी प्रिया आणि शर्वरी या दोघी रूम पार्टनर होत्या. प्रिया मूळची ठाण्याची, ती शूटिंगसाठी शर्वरीसोबत अंधेरीला रेंटवर राहायची. आई मालिकेच्या शेवटच्या भागांचं शूटिंग पार पडलं. त्या पार्टीत priya marathe आणि शंतनू मोघे यांची पहिली भेट झाली. या भेटीनंतर दोघांची ओळख वाढली. हळूहळू फोन, मेसेजेस सुरू झाले. रोजचं बोलणं मैत्री पलीकडे गेलं. 1.5 वर्ष डेट केल्यानंतर शंतनूनं प्रियाला अगदी फिल्मी स्टाईलने प्रपोज केलं. तो तिला फिल्म सिटीत एका जागी घेऊन गेला. चांदण्यांच्या प्रकाशात गुडघ्यावर बसत शंतनूनं प्रियाला प्रपोज केलं. किती रोमॅन्टिक. प्रियाही त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती, त्यामुळे तिने लगेच त्याला होकार दिला. पण या दोघांनी आपलं नातं जगासमोर गुप्त ठेवलं. या दोघांच्या नात्याविषयी त्यांच्या घरच्यांना काहीच कल्पना नव्हती. पण मग एका दिवशी शंतनूला एक पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्कार सोहळ्यात शंतनूनं स्टेजवरच प्रियाचं नाव घेतलं आणि ही गोष्ट घरच्यांपर्यंत पोहोचली आणि जगापर्यंत पण. दोन्ही कुटुंबांनीही या नात्याला होकार दिला. 24 एप्रिल 2012ला या दोघांचं मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं. प्रिया आणि शंतनूची love स्टोरी खरं तर साधी आणि सोपी अशी होती. खरंच गोड होती. ना घरच्यांचा विरोध, ना कोणते अडथळे. पण या दोघांच्या 13 वर्षाच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली आणि हा प्रवास प्रियाच्या जाण्यानं इथेच थांबला. तुम्हाला प्रिया आणि शंतनूची ही love स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही जोडी आवडायची काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.